जन्या, ए जन्या, अरे काय घोटाळा करून ठेवलायस मर्दा तू यो?
काय झालं तात्या? काय
अरे माझ्या गंजी पराकाचं बरं वाटोळ केलंस की रे.
म्हणजे फाटलं का काय?
फाटलं फाटलं नाही, नुसतं काटच राहिल्यात.
नुसतं काढ कसं राहत्याल?
अरे मी काय खोटं सांगतो होय तुला?
पण असं होणारच नाही.
अरे मग बघ बरं.
बघून तात्या, मधलं कापड कुठे?
आता मलाच विचार,
हा तात्या, आजकाल कापडच खराब येते बघा. नेमकं मधलं खराब येते आणि बाकी चांगलं असतंय.
आईला मधलंच खराब होते होय.
मग नुसतं काढ कसं राहते बघा, नुसतं काढ कसं राहते? मग असं जाणार मग.
अरे
तात्या, अहो हे तुमचं गंजी फरक नाही, हे काकूच आहे.
मग कुणाचं? अरे काय सांगतोच काय, अशी कशी झाली?
बदला बदली झाली. आता मला काय माहित.
हा, कालपासून माझी चाळशीच कुठं गावना, त्याच्यामुळे घोटाळा झालेला दिसतो
मग तात्या 40 गेले की सगळं गेलंच. आता तुमची गंजी काकूनी घातली असेल बघा, तुम्ही घरी जाऊन तर बघा, इशारा जाऊन तर मग.
असं म्हणतोस? आता विचारतोच की जाऊन, आता जातोच की. बरं हे नक्की तिचीच नवा गंजी ही?
हा नक्की म्हणजे खात्रीन सांगतो.
हा
आता काकूच्या कापडाचं मला माहित नाही काय.
बर,
बरं काय बरं, हे झाकून जावा, नंतर रस्त्याने माणसं दगडी मारत्यात.
असं
हा तुम्ही म्हातारपणी काय आडोपणा करता आणि धोब्याला बघावा लागतो.
काय करतोयस मर्दा तू?
नीट जा, नीट जा सावकार.
नीट नीट जातो.
मेरा बुलबुल सो रहा है, मेरा बुलबुल, मेरा बुलबुल सो रहा है, मेरा बुलबुल.
ए जाण्या,
काय काम आहे?
चोळीला इस्त्री करून दे ताबडतोब.
दे इकडं ताबडतोब.
होय.
आला तुम्ही चुलगाळायची आणि आम्ही इस्त्री करून द्यायची. जा पाठवून देतो. सगळी अर्जंट माणसं आहेत त्यांच्या मायला मी. मेरा बुलबुल सो रहा है, मेरा बुलबुल, मेरा बुलबुल रे, मेरा बुलबुल रो रहा है, मेरा बुलबुल, मेरा बुगडी, मेरा बुगडी, बुगडी कुणाची असेल बरं ही बुगडी? अख्खं वराड धुवायचं रे बाबा. दिवसभर मर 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 काम करायचं आणि हातात काय बी नाही. अरे चाललंय काय? सपांत नवा अजून कसं जाईना?
हा? हे सपन ना हो, ही भूताटकीच आहे, ही भानामतीच आहे. मी आहे तरी कुठं आता? अरे अरे
महाराज, महाराजांचा जय जयकार असो.
तुम्ही कोण?
आपला सेवक महाराज.
सेवक? वाढत चाललो, सवाल वाढत चाललो.
झोप झाली का महाराजांची?
अरे पण महाराज कोण?
आपणच.
मी मेलो. आता काय खरं नाही.
झोप झाली असेल महाराजांची तर स्थान उरकून द्यावं.
उगारतो उगारतो, पण तुम्ही जा.
महाराजांना गोतगुल्या करा.
सोडा, सोडा, वडू नका. अगं नाड तुटल, तुटल नाडी तुटल.
अय्या, पलंगाला भोग पडून महाराज कुठे गेले? अगं बाई, ते बघ ते.
महाराज, मी एकदा बघू, एकदा,
काय का वय का तुमचं हे? अहो दुसऱ्याला आंघोळ करताना बघणं वाईट.
एकदा.
आमची गोष्ट निराळी आहे, लहानपणापासून आम्हाला सवय आहे ती.
हा मूठ, हा हातात हातात, हा डाव पाय मागे, डाव पाय मागे, हात वर वर, कमरेवर कमरेवर. हा 1 2 3.
लागले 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 तुझ्या आईला लागले. तुझ्या मायला मी तुझ्या माझ्या अंगावर चालत होतो काय?
महाराज महाराज महाराज
थांब, तुझा पेकड म्हणून ठेवतो, तुझ्या टपला फोडतो, तुझ्या मायला जातो कुठे?
महाराज महाराज
हे परदानिया तुझ्या.
आता नेमबाजी.
नेमबाजी
ह, आपण नेहमी करता ती.
नेहमी करतो
ह, ही घ्या बंदूक. हा महाराज, आपलीच आहे, आपण नेहमी वापरता.
आपले नेहमी वापरतो.
हा हा, घ्या. महाराजांचं आज लक्ष दिसत नाहीये.
नाही, लक्ष आहे, लक्षात आहे, लक्ष आहे.
हा, उलटी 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 उलटी.
उलटी.
हा, ही पण उलटी. नळी पुढे. हा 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 घोडा.
घोडा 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 आयला मुतणार नाही ना हो?
हा हा, काय झालं? नाही, बंदुकीच आहे.
बंदूक. मला वाटलं मगलाच घोडा आहे.
हा
आयला फळा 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 मुतला, मला वाटलं नळच फुटलं काय.
नाही बाजी. हा, बघलेत नाही. इथे इथे इथे.
सटकतंय हो, सटकतंय.
हो, हा हा, काय दिसतंय?
बाय दिसती परदांजी. आयला बाय नागडी कशी हो?
<laughs> बागेत नेहमी असेच पुतळे असतात.
पुतळा आहे होय.
हा
खरं म्हणजे असला पुतळा आमच्या महालात पाहिजे का नाही?
हा महाराज. हा हा हा, कलिंगड दिसतंय का?
हा, दोन कलिंगड दिसतात, दोन.
कलिंगड. हा, महाराजांची नजर अजून पुतळ्यावरच आहे. जरा इकडे इकडे इकडे. काय दिसतंय?
हा, आता एक दिसतंय हिरवगार हिरवगार आहे.
हा, उडवा उडवा, लागेल तितके,
उडू का? दोन तुकडे करू काय? नाही, तीन करतो, तीन.
आपली मर्जी महाराज.
उडू?
हा हा. हो, हो. महाराजांनी कपडे बदलून भोजनाला चालावं.
अहो भरण्याचं नंतर बघू आपण, पण आम्हाला फार भूक लागल्या तो.
हो, जेवायला चला.
हा, जेवायला.
हो, द्या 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 द्या.
चला चला चला, जेवायला जेवायला.